हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do, I am fine everybody. हा बघा, या दारात अशा चपला बघितल्यावर माणसं म्हणतेली का नाही ती ह्यांच्या घरातल्या पाहुणे आहे ती, पण पाहुणे रावळी का नाही ती, ही सगळी लेकरांची चपल्या आणि आमच्या चपल्या, पाच लेकरांचं पाच जोड म्हणजे त्या झाल्या दहा. पराच्याला सोनीच्या माझ्या म्या घातल्या बघा पायात. कारभारी आलं होतं, कारभारी गेलं परवा दिवशी आलं होतं रातच्या दोन वाजता आणि सकाळी सहा वाजता तर लगेच गेलं. त्यांना लय खेपा आल्या त्या ना, भरपूर अशा खेपा आलेल्या आहेत त्या. सीझन चालू आहे त्यांचा, कपड्याच्या कुरिअरवर कामाला आहेत ना गाडीवरती, त्यामुळे त्यांना काय सुट्टी भेटणं कठीण आहे बघा या दिवाळीमध्ये. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी काय कालपासून चालू झाली वाटतं आपली दिवाळीची का नाही, आज शॉपिंग करायची. कारभारीचा पगार पण माझ्याकडेच आलाय, कारभारीला भेटलेला बोनस पण माझ्याकडेच आलाय, आता उडवायचा कुठं. तर तुम्हाला सांगते, हा बघा, हा बघा ही, हा का फास लागल की सान्या काढती. हा ना, दोरी बांधली नरड्यातून काय फरा फरा वडती बैल वडल्यावाने.
आणि बा- बाकीचे
तर शॉपिंगला चाललोय बघा मी आणि सोनी.
ए शॉपिंग मला नसते शॉपिंग, तुलाच असते एकटीला शॉपिंग.
हा सोनीचा जरा
तू नुसतं मला सोबत नेती, मला माहित आहे सगळं तुझं काम.
तर बघा बरेच दिवस का नाही भावाला माझ्या बोलत नव्हती मी, तर सगळ्यांना समजावून सांगितलं, मला बी मी बी समजून घेतलं, म्हणलं जाऊ दे भाऊ माझाच हाय, म्हणलं बोलावा त्याच्या संग. मी आजारी होती ना तेव्हा त्यानं लय टेन्शन घेतलं होतं. तर चला तुम्हाला मी म्हणलं होतं की मी त्याच्या हाताला चावली या, त्याच्या हाताला किती चावली तुम्हाला दाखवते मी आज. दाखव रे पप्पा.
काय चावलं
तुमचा टॅटू,
हा
बरं झालं की आता टॅटू.
तुमचा न्यू टॅटू.
दिसतंय का?
चावली तेव्हा हे सगळं एवढं लाल झालं होतं, सुजलं बी होतं असं.
थांब जरा थोडं सर, इकडून इकडून ये, इकडून ये.
तीन चार
हा बघा
चावली होती की काय एवढं झालं काळं पडलं की ते.
हो, नक
सगळं दात.
मग सकाळी बघितलं होतं का सकाळी
नकच म्हणायला लागले दात.
हा
असं वरबडलेलंच होतं असं. मी बघितलं का लाल.
मीच बघितलेलं, मीच बघितलेलं.
हा, तर मी काय झाकून ठेवत होतो, मग तीन चार दिवसानंतर हे असं बरं झालं.
मला
तर बप्पा ठेवत होता झाकून झाकून. मग एक दिवस चूल पेटवायला लागला होता मला, सो मला चूल पेटवून देत होता आणि मी बघितलं, म्हणलं बाप्पा काय झालं र, मला वाटलं असं चट्टा बिट्टा, म्हणतोय तायडी चावली. हा मग ह्याच्यावर ओळखायचं ताईने कच्चं मटण खाल्लंय, कच्चं.
ती पण माणसं.
ते पण माणसांचं.
म्हणजे मला माहित नव्हतं आणि सोनीनं मला सांगितल्यावर मग मी त्याचा हात बघितला. हात बघितल्यावर मला पण माझं डोळं भरून आलं की मी एवढं चावली का. बघा की रागाच्या भरात त्यानं मला मारलं, मी त्याला चावली, हाय का नाही.
मला सुद्धा वाईट वाटलं की आपण एवढं चावलं म्हणलं की किती दुखलं असेल ते.
तिकडनं जावा
मी आता त्याला जवळजवळ आठ दहा दिवस बोललीच नाही ना, जवळजवळ आता बघा की माझ्या तर काय ध्यानात नाही बरं का, आपण जवळजवळ पंधरा वीस दिवस झाला असत्या ना.
त्या राजूत
आता त्याची ती जखम बरी झाली, या चावलेली जखम बरी झाली आहे. तुम्हाला दिसली का नाही कुणास ठाऊक, एकदा अजून दाखवतेच. काय माहिती का ऊन पडलंय ना, लय चकचक चमकतंय ना, त्याच्यामुळे ती चमक दिसते.
मला फोन आलता ना त्याचा, मी त्याला सांगितलं.
बाप्पा एकदा ये बरं, बघितलं दिसतंय क्लिअर चावलेलं.
बाबू मामा बघा किती आहे. दाखव मला.
काय दाखव त्याचं झालं की परत.
तिच्याकडे बी होतं ना फोटो लावला.
हे काय आर्य सारखं दिसतंय ना हे ते हे काय हे
हा ही ही सगळं मी लचका धरला होता, दिसला बघा आता.
आर्य आर्य फोटोग्राफ.
हम्म दिसतंय काय एवढं.
हा लचका धरलेला आहे सगळं, माझं दात बीत उमटलं आणि परत त्याला लागलं उचमळायला. बया म्हणलं <laughs> बघितल्यावर म्हणलं ह्याचं सगळं टरकल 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 मी खाल्लं, मांस काढ म्हणलं, थुकली बी नाही
बघितलं मास्क खाल्लं.
खायचं खायचं झालं बिलं केलं मीच.
म्हणलं खाली चावल्यावर.
नाही
यावायचं होतं ते.
तर आता मी सोनी चाललो या कुठं पिंपळनेरला. बाप्पा येणार का आपल्या संग?
तर आल्यावर दाखवतो आणि सांगतो पण. तर आता ऊन झालंय, ताईला कवच धरून चला चला. तर आपल्या ताईचं कधी मेकअप उरकत नसतंय काय नाही, तर साडी घालायचं आणि चार केस बांधायला इतका उशीर जर लावते. आणि तिच्या मा
तो ह्यांचाच उरकत नाही. मेकअप कोण करतंय जास्त, मी करते का सोनी करते सांगा?
अगं मी तर ग रोजच आहे की, तो तरी साडी बिडी घालते की. आणि मला घेतल्याशिवाय तर कुठंच जात नाही पोरगी.
सारून काढायचंय अजून मला, शान आणून दारात पडलंय दोन चार दिवस झालं. आ
ए
इकडून तळ्यावर ना, तळ्यावर ना पाडल का ह्यो?
बघू पडलं तर बघू लागेल, नाही पडलं तर जाईन आपण.
बस सोन्या गाडीवर. आता आम्ही निघालोय बघा.
ए त्या मावशीपाशी गाडी घेऊन जाईल.
होय सोन्या, कपडे बी लगेच घेऊन यायचं का पोरांना?
बघू, माझ्याकडे तर पैसे नाही तर ताय, माझ्याकडे नाही.
मी घेते की पोराला कपडे, नाण्याला मी घेते की, बुंगीला तर असतेली गिफ्ट मध्ये आलेली कपडे.
घे मग चल. बर बर.
हे बाय मी येते का तिथवर चालत, तुमचं तुम्ही जा गाडीवर, मला लय भ्या वाटतंय.
आम्ही डबा घेऊ का तोवर पुढचा?
ए ताय मध नाही ये मग.
मधनं येऊ?
डबा घेऊन येतो ना मग आम्ही तिथं.
राजूत जातो.
बर मी जाते मधनं. झोपायला इथंच होतो ना आम्ही रात्री. आता सोनीचे सासू सासरे गेलेले आहे ते पुण्याला, मग तिच्यासोबत कोण आहे मग म्हणून आम्ही आलो होतो. बाप्पा पण गेला होता छोकलीच्या बापा संग. दोन तीन दिवस होता तिकडंच. मग परवा दिवशी आली, मग बाप्पानं परत त्याची टपरी चालू केली. तर काय जण म्हणतात की तुम्ही कंटेंटसाठी नाटक केलं होतं. कंटेंटसाठी कुणाला दवाखान्यात ॲडमिट होऊ वाटतं का? म्हणजे कुणा कुणाला हवस असेल त्याच्याबद्दल काय वाद नाही, पण मला तर हवस नाही बघा. कारण नवरा माझा का नाही रात ना दिवस रोडला असतो, जीव मोठी धरून का नाही माझा नवरा गाडी चालवतो, त्यातमध्ये त्या माझ्या नवऱ्याला हाय व्यसन, म्हणून मला त्या पैशाची लय कदर आणि क्यू येते का माहिती आहे का? कारण माझा नवरा का नाही आण खात नाही.
माझा नवरा वाटनं गाडी जर त्यांना पोहोचवायची असली ना तर झोपत सुद्धा नाही कुठं ना, जीवाला आण खात नाही, दोन दोन वडापाववर राहतं. आणि घरी आल्यावर तू तिची इज्जत काढते म्हणून काय लोक म्हणतात ना, ती इज्जत काढते फक्त माझ्या नवऱ्याच्या दारूमुळं. दारूमुळं मला किती त्रास होतोय. दारूमुळं माझ्या आई मेली, दारूमुळं माझा बाप मेला, दारूमुळं माझ्या भावाचा संसार मोडलेला आहे, दारूमुळं इतकं वज वाटोळं होतंय. मग मी दारूला विरोध करते. मी नवऱ्याला नवऱ्याच नवऱ्याची इज्जत काढत नाही किंवा नवऱ्याला मी भांडत नाही. मी भांडते फक्त दारूमुळं. मी दारूला विरोध करते, दारूमुळं वाटोळं होतंय. आणि मला जर नवऱ्याचा एवढा त्रास असला असता, नवराच मला हे करायचं असतं तर मी नवरा सोडून कवाच गुल झाली असते. मला विचारणार कोण आहे? त्रास होतो मला, पण ते फक्त नवऱ्याच्या दारूचा होतोय. दारू पिऊ नको म्हणते, तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे तेव्हा. आज माझा नवरा इतकं कष्ट करतो, काम करतो. आता दोन्ही साईडनं मला म्हणसान तुम्ही बोलते, ती ज्या टायमाला कामाला जात नव्हतं त्या टायमाला आमची भांडणं व्हायचे. कामाला जात नाही, मी एकटी सगळं बघते. मग आता ती कामाला जात्यात, आता मला त्यांची कदर वाटते का? तेव्हा पहिले बघा नवरा माझा कामाला जात नव्हता तर मी रोज एका गावाला जायचे, चार दिवस सुखानं राहायचे. पण आता मी घर सोडते का? नाही सोडत. आता मी चालली हळूहळू चालत, ती गेल्या ते तळ्यावरनं गाडीवरून सोनीन बाप्पा किराणा भरायचा आहे आपल्याला. बघू आता तुम्हाला दाखवेल मी काय काय किराणा भरला दिवाळीचा. पोरांना घेते कपडे बिपडे, छोकलीला नाही घेणार, कावीला आणि सन्याला नन्याला दोघा तिघालाच कपडे घेणार आहे. मला पण नाही साडी घेणार, कारण मला पण साड्या भरपूर आहेत त्या. निलेश दादानं रक्षाबंधनला घेतलेली साडी आहे, परत अजून सोमादादानं घेतलेली साडी आहे, त्यांच्याकडे गेलती ना. परत अजून ते अकलूजची ताई नाही का, ज्योती ताई, त्यांना पण घेतलेली साड्या आहे. बऱ्याच साड्या आहेत त्या. म्हणलं त्याच्यातला एखादा ब्लाऊज शिवायला टाकला असता ना, समजा आता निलेश दादाकडे जाणार आहे मी भाऊबीजीला, तर ती साडी घालून जाऊ वाटत होतं, पण आता त्याचा ब्लाऊज शिवलेला नाही. बघ काहीतरी ॲडजस्टमेंट करते आहे का नाही. भाऊबीजीच्या आदल्या दिवशी जाईल, नाही तर भाऊबीजीच्या दिवशी जाईन, जसं जमल तसं जाईल. तर चला भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही निघालोय शॉपिंगला, किराणा ही ती भरतो दिवाळीचा आहे का नाही. तर चला मी एकटीच चालली राणा रानानं चालत.